लाईट बंद करू का? चला या लाईव्हला पटापट. सर्वांना जय महाराष्ट्र. कोणाकोणाला हप्ता आला आहे? पुण्यामध्ये वितरण चालू आहे. बघू आता, थांबा, येईल हप्ता. तुम्ही लिंकला शेअर करा तुमच्या तुमच्या विभागामध्ये, त्याशिवाय समजत नाही आपल्याला हप्ता कुठं आला ते. ताई नाही आले पैसे. ओके, पुण्यामध्ये वितरण चालू आहे. आमच्या विभागामध्ये धायरीमध्ये आले, सिंहगड रोडला आले, त्याच्यानंतर अजून पिंपरीमध्ये पण आलेत, राजगुरुनगरला आले. मला मेसेज आलेले आहेत. तुम्ही तुमच्या विभागामध्ये लिंक शेअर करा. मी आत्ताही 10-15 मिनिटंच लाईव्ह घेणार आहे, कारण मी आज खूप दमले. मी पहाटे 3 वाजता उठते आज, तर मला अजिबात आरामच नाही मिळाला. कंटिन्यू चालूच आहे काम. 10-15 मिनिटं लाईव्ह घेणार आहे. मला तुम्ही लिंकला पटपट शेअर करा, म्हणजे तुमच्या विभागातल्या महिला आपल्याला ॲड होतील आणि आपल्याला समजेल की तुमच्या विभागात वितरण झालंय का. बाळापूरमध्ये कधी येणार? ओके, नाही आले अजून. कुठं कुठं आलेले आहेत? रोटेट करून आपण लाईव्ह घेतो ना, तेव्हा लवकर नोटिफिकेशन जात नाही, उशीर होतो नोटिफिकेशन जायला. त्याच्यामुळं सगळे जास्त लोक आपल्या लाईव्हला सध्या येत नाहीत. मी आता असंच लाईव्ह घेणार आहे, रोटेट करून, म्हणजे आडवी स्क्रीन करून. आपण जेव्हा उभी स्क्रीन करून आपलं जी स्क्रीन असते ना मोबाईलची, ती उभी जर आपण ठेवली तर आपला व्हिडिओ लवकर नाही का सगळ्यांपर्यंत पोहोचतो शॉर्ट व्हिडिओच्या अंतर्गत. असं आपण जेव्हा आडवी स्क्रीन करतो ना तेव्हा लवकर लाईव्ह, म्हणजे कुठलंही नोटिफिकेशन लवकर जात नाही लाईव्हचं, वेळ लागतो त्याला. नाही आले सांगली, सांगलीमध्ये झालंय वितरण. तुमच्या विभागात नसतील आले तर येतील. धाराशिव नाही आले. ओके, धाराशिवचा मेसेज आला नाही मला अजून. सांगलीचा आलेला आहे, कोल्हापूरचा आलाय, सोलापूरचा आलाय, पुण्यामध्ये वितरण चालू आहे. त्याच्यानंतर साताऱ्यामधला आलाय. बाकी बघू आता अजून तुम्ही सांगा. नांदेडमध्ये तर मगाशीच आले होते, जेव्हा आपण 5 वाजता लाईव्ह घेतली ना तेव्हाच नांदेडमध्ये आले होते.
हां, हे eKYCचा काय प्रश्न आहे बरं मॅडम? eKYCसाठी OTP नाही येत. आता संपला विषय OTP. आता eKYCचा झाला विषय संपला. आज शेवटची तारीख होती eKYCची. आता नाही काही करू शकत. आता येत नाही तर OTP आता काही नाही करू शकत आहे. ताई मला 7 वाजता पुणे पिंपरी. ओके, काय पिंपरीमध्ये आलाय हप्ता. त्याच्यानंतर मगाशी बोलले ना राजगुरुनगरमधले पण मला मेसेज आलेले आहेत व्हॉट्सअपला. बरं, मला एक मुद्दा इथं सांगायचा आहे, तुम्ही पहिले शेअर करा आपल्या लाईव्हला. तुम्ही शेअर नाही करणार तोपर्यंत आपल्याला समजणार नाही. कारण आता मी अजून एक सांगणार आहे, मी आता इथून पुढे ग्रुपमध्ये कुठल्याही लिंक शेअर करणार नाही, कुठल्याच नाही. डायरेक्ट तुम्हाला यूट्यूबलाच लाईव्ह यावं लागणार आहे, कारण ते यूट्यूबचे नियम आहेत की मी कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपला, मी वैयक्तिक कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपला लिंक शेअर करू शकत नाही. मी स्टेटसला सुद्धा आता ठेवत नाही, मी अगोदर ठेवत होते, आता नाही ठेवत. त्यामुळे आता डायरेक्ट यूट्यूबलाच यावं लागेल. ग्रुपमधून कोण असतील तर त्यांनी समजून घ्या, तुम्हाला आता डायरेक्ट यूट्यूबलाच यावं लागणार आहे व्हिडिओ पाहायला. तुम्हाला ग्रुपमध्ये मी लिंक शेअर करणार नाही. मी आज ग्रुपमध्ये लिंक नाही शेअर केली तर महिलांना माहिती सुद्धा नाही एक वितरण झालं म्हणून. संभाजीनगर आले आहे ताई 5 वाजता. ओके. राजगुरुनगर पुणे आले ताई. हो, मग अशी तुमचीच कमेंट होती का मला? राजगुरुनगरची कमेंट होती मला. जरा लाईव्हला शेअर करा नाही तर महिलांपर्यंत. सोलापूरला आले. ओके, बघा सोलापूरला आलेले आहेत. सांगलीमध्ये आले ताई, नाही आले अजून. उल्हासनगरमध्ये. ओके, येतील येतील. तुम्हाला कुणाला आले नसतील तर येतील, काळजी करू नका, येतील. आत्ता 4:30ला वितरण सुरू झाले ना आज, मग अजून 2 दिवस आहे वितरण, त्यामुळे येतील तुम्हाला पण. ओके ताई, ठीक आहे ठीक आहे, ओके. बाकीचे सर्वजण कुठे गेलेले आहेत बघा, किती किती लोक आलेत लाईव्हला. मला अजिबात इच्छा नव्हती लाईव्ह यायची आत्ता, अजिबात, तरी मी लाईव्ह आलेली आहे. पण जर आता गरजच नसेल महिलांना तर मग कशाला उगाचच ना, आता जाते मग मी. KYC आत्ता KYC date वाढणार असं विचारताय का? नाही नाही नाही, आता नाही वाढणार. KYC date आज लास्ट होती आणि हे सरकारकडून पण माहिती आलेली आहे आणि मी ती माहिती पण दिलेली आहे की लास्ट डेट आहे. मी 2 दिवस तेच सांगत होते तुम्हाला, लास्ट आहे, लास्ट आहे, लास्ट आहे, करून घ्या म्हणून. आता अजून तर काही अपडेट आलेली नाही. आज लास्ट डेट होती eKYCची. येतील येतील. धाराशिव कधी येणार? धाराशिवमध्ये तुम्ही तुमच्या विभागात लिंक शेअर करा, विचारू धाराशिवला कोण आहे का, त्यांनी मेसेज करा धाराशिवमधून कोणी असेल तर. तुम्ही तुमच्या विभागामध्ये आपल्या लाईव्हला आपल्या व्हिडिओला शेअर करत जा. तुमच्या इथल्याच महिला येऊन आपल्याला सांगणार आहेत, बरोबर ना? मी तुमच्या जिल्ह्यात राहत नाही, त्यामुळं मला कसं कळेल?
बरोबर ना? तर तुमच्या जवळच्या महिलांना तुम्ही लिंक शेअर करा, म्हणजे जेव्हाही आजच नाही इथून पुढेही कधीही वितरण झालं तर आपल्याला त्या महिला सांगतील की बाबा इथं वितरण चालू आहे, कारण तुम्हाला नाही आलं तर त्यांना आला का कळतं. आता माझ्या विभागामध्ये असंच झालं बघा, अर्ध्या महिलांना हप्ता आला आणि अर्ध्या महिलांना हप्ता नाही आला. आता मला जे ओळखतात ना ते डायरेक्ट मला फोनच चालू झाले, आपली लाईव्ह संपली आणि मला पटापट फोन चालू झाले की वितरण चालू झाले, हप्ता नाही आला, हप्ता नाही आला म्हणून. आणि मग आता काही जवळच्या महिला असल्यावर फोन उचलायला पण लागतं ना. माझ्या मैत्रिणीचे फोन आले मला, आता वितरण चालू झालंय, हप्ता नाही आला. आता तिथं अर्ध्या महिलांना आला होता, अर्ध्या महिलांना आला नव्हता, असं झालं होतं. ठाणे भिवंडी आले नाहीत म्हणताय का? ओके, नाही आले अजून, येतील. अकोला जिल्ह्यात कधी येणार? येतील, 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 सर्वांना येणार आहे हप्ता, जेवढ्याही पात्र लाभ. हा, मला अजून एक सांगायचंय, थांबा. मला आता असा मेसेज आहे, जेव्हा मी लाईव्ह संपवली ना तेव्हा मला कॉल आले की आता आम्ही KYC, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे ना, ज्या महिलांकडे पतीचं आधार कार्ड नव्हतं किंवा कुठलेही कागदपत्र नव्हते आणि घटस्फोट झालेला नाही, तर अशा महिलांनी KYC केलेली नाही, तर त्यांना आता हप्ता येईल का नाही थोडी शंका होती. मला पण शंका होती ऍक्च्युली ह्या विषयाची. पण नोव्हेंबरचा हप्ता सरसकट आलेला आहे. तुमची KYC झाली असेल, तुमची KYC झाली नसेल, सर्वांनाच नोव्हेंबरचा हप्ता आला. आता ही माहिती तुम्हाला माझ्याशिवाय कोणी देणार नाहीये. आपली माहिती ऐकून नंतर लोक सांगतात तुम्हाला, पण आपली माहिती ही खरी असते. मी बोलले होते तुम्हाला किती वेळा की डिसेंबरचा हप्ता येणार नाही. माझ्या प्रत्येक व्हिडिओला जाऊन तुम्ही चेक करा, डिसेंबरचा हप्ता येणार नाही, फक्त आला तर नोव्हेंबरचाच येणार आहे, मी बोलत होते. आणि जर डिसेंबरचा हप्ता यायचा असेल तर अगोदर माहिती येईल, मी बोलली होते तुम्हाला. तर तसंच झालेलं आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे नोव्हेंबरचाच हप्ता आलाय, डिसेंबरचा आला नाही. माझी अपडेट आजपर्यंत कुठलीच खोटी झालेली नाहीये, माझ्या सगळ्या अपडेट खऱ्या होतात, तुम्हाला माहितीये. तर नोव्हेंबरचं वितरण जसं मी बोलले त्याप्रमाणे नोव्हेंबरचं वितरण झालं. मी आजच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं तुम्हाला मागाच्या की लवकरच वितरण होणार आहे, काळजी करू नका म्हणून, बरोबर ना? तारीख मी लगेच तुम्हाला सांगू शकत नाही कुठली पण ना, कारण का वितरणाला जर इकडं तिकडं काही झालं तर मग प्रॉब्लेम होतो, म्हणून मला तारीख नाही सांगता येत, म्हणून मी शक्यतो तारखा फिक्स नाही सांगत, कारण काहीही होऊ शकतो ना त्याच्यामुळं. तर आता नोव्हेंबरचा हप्ता आला मी सांगितल्याप्रमाणे, बरोबर ना? जसं मी सांगितलं होतं की KYCला तुमच्या नोव्हेंबरच्या हप्त्याला KYC compulsory आहे, हे मी अगोदर पण सांगितलं होतं की सॉरी कंपल्सरी नाही हे मी सांगितलं होतं. पण मला आता वितरणाला उशीर होतो का काय म्हणून मला असं वाटलं की नोव्हेंबरच्या हप्त्याला जे आहे ते KYC compulsory होईल, पण तसं झालेलं नाही. सरकारने आपल्याला नोव्हेंबर महिन्यासाठी eKYCची सूट दिलेली आहे, कारण माझ्या विभागामध्ये बऱ्याच महिलांची KYC झाली नाही तर त्यांना हप्ता आलेला आहे. कारण ह्याचा GR अगोदरच आला होता ना, आणि आपल्याला जे आहे ते निधी मंजूर होता अगोदरच, तर त्या हिशोबाने सरकारने सर्व महिलांना पैसे नोव्हेंबरचा हप्ता पाठवलेला आहे. कुठलाही फॉर्म अपात्र केला नाही, तुमची eKYC झाली असेल नसेल तरी सुद्धा सगळ्यांना हप्ता गेलेला आहे. आता बाकी ज्यांना नाही येणार त्यांचं बघू आता आपण नंतर घेऊ त्या विषयावर लाईव्ह. पण ही माहिती मला तुम्हाला द्यायची होती की नोव्हेंबरसाठी जी आहे ती eKYC compulsory आहे का? तर नाही असं, कारण तसं झालेलं आहे माझ्या विभागामध्ये. मी पर्सनली फोनवर बोलली आहे, ज्यांची eKYC झाली नाही त्यांना सुद्धा हप्ता आलेला आहे. बाकी आता पुढं बघूया अजून काय होतंय आपलं. ताई आम्हाला पैसे आले नाही, KYC केली आहे तरी. तरी थांबा ना जरा, अजून वितरण चालू आहे. आताच तर हप्ता सुरू झालाय, 4:30 वाजता वितरण सुरू झालंय. लगेच कुठं तुम्ही टेन्शन घेताय? 2 दिवस वितरण राहणार आहे ना. उद्या रात्री 12 वाजेपर्यंत टाइम आहे आपल्याला, तेव्हापर्यंत थांबा. परत मी उद्या सकाळी लाईव्ह घेणारच आहे, कशाला काळजी करता. बघूया येईल हप्ता. पोस्ट बँक मध्ये आले नाही, तुम्हाला अगोदर आले असतील तर आता पण येतील, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ज्यांना अगोदर हप्ते आलेले आहेत त्यांना सर्वांना हप्ते येणार आहेत, काळजी करू नका. म्हणजेच अगोदर म्हणजे तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जेवढ्या महिलांना आलेला आहे ना, eKYC असेल नसेल काहीही असू द्या, त्या सर्व महिलांना नोव्हेंबरचा हप्ता येत आहे आत्ता. कारण हे मी लाईव्ह आता एक्झाम्पल घेतलं, फोन करून विचारलं, फोन आले, त्यांच्याशी बोलले, तेव्हा मी तुम्हाला ही माहिती सांगितली आहे. माझ्याकडे सगळ्या खऱ्या अपडेट असतात आणि लाईव्ह एक्झाम्पल पण असतात, कारण मी स्वतः पर्सनली फोनवर बोलते ना, ज्या महिलांना वितरण होतं त्या महिलांना. आणि बऱ्याच महिलांचे व्हॉट्सअप ग्रुप पण आहेत आपले. मी व्हॉट्सअप ग्रुप अजून ओपनच नाही केलेलं. मला पण नाही आला ताई पैसे धाराशिवचा. ओके, धाराशिव आत्ताच तर कमेंट होती धाराशिवमधून आपल्याला पैसे आले म्हणून. बघू, काय काळजी करू नका. काय होतं ना, जिल्हे आपले खूप मोठे असतात ऐका, आणि जिल्ह्यामध्ये तालुके आहेत, तालुक्यामध्ये विभाग आहेत, गाव आहेत, गावामध्ये विभाग आहेत, त्या विभागावाईज वितरण होत असतं. काही विभागामध्ये अगोदर होईल, काही विभागामध्ये नंतर होईल, बरोबर ना, असं होतंय. त्यामुळे उद्या रात्री 12 वाजेपर्यंत आपण बघू अजून कोणाकोणाला वितरण होतंय. मी आहे अजून इथंच, कुठंच नाही गेले. कल्याणमध्ये पण नाही आले. ओके, येतील, येईल येईल येईल, सर्वांना हप्ता येणार आहे, काळजी करू नका. पहिलं आपल्या लाईव्हला शेअर करा. मी इथं किती पण ओरडले ना तर आपल्याला कळणार नाही हप्ता कोणाला आला, कारण मी आता ते स्क्रीन आडवी केलेली आहे, त्यामुळं आपली लाईव्ह लवकर संपत सॉरी पोहोचत नाही लोकांपर्यंत नोटिफिकेशन. जर तुम्हाला आपल्या लाईव्हचं, आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हवं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशनच्या बटन जे आहे आपलं बटन बेल आयकॉन, त्याला तुम्हाला दाबावं लागणार आहे आणि ऑलच्या बेल आयकॉनना दाबा. जर तुम्ही आपला व्हिडिओ एकदा जरी स्किप केला, दुसऱ्यांदा तुम्हाला यूट्यूब आपलं व्हिडिओ शेअर करत नाही, हे लक्षात घ्या. हे यूट्यूबचे नियम आहेत, माझे नाही आहेत, यूट्यूबने लावलेले नियम आहेत. आता मी चॅनल चालवते म्हणजे मला चॅनलची माहिती पण पाहिजे ना, म्हणून तुम्हाला सांगितलं. बेल नोटिफिकेशन दाबत जा, सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, तरच आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नाहीतर नाही मिळणार. मग कधीतरी यावं लागेल फक्त वितरणाच्या टायमालाच. बऱ्याच महिला अशा आहेत ज्या वितरणालाच येतात फक्त, असं येत नाही चॅनलवर अजिबात.
आणि म्हणून मी ठरवलंय मी आता फक्त ह्या एकाच योजनेवर नाही, माझे इतरही वेगवेगळे व्हिडिओ येणार आहेत. कारण मी बघितलं ह्या 2-4 दिवसामध्ये फक्त हप्त्यासंदर्भातच कमेंट होत्या, बाकी कुठल्याही कमेंट आणि काहीच येत नाहीये. फक्त 1500 रुपये हा विषय चालू आहे. त्यामुळं मी माझ्या चॅनलवर इथून पुढे सगळ्याच प्रकारे व्हिडिओ शेअर करणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी. वितरण चालू आहे का आत्ता? हो, चालू आहे वितरण. 4:30ला वितरण चालू झाले. पोर्टलवर गेल्यावर OTP नाही, आता नाही येणार, तुम्ही सोडून द्या, आता संपला विषय. वेळ संपलेली आहे KYCची. एवढे दिवस मी सांगत होते करा करा, तुम्हीच नाही केली. मी काय करू, माझा घसा कोरडा झालाय सांगून सांगून. लिंक पण दिली, कसं करायचं ते सांगितलं, काय करायचं ते सांगितलं, आता नाही काय करू शकत. ताई मी एकल महिला, स्वतःची KYC केली, यशस्वी झाली, पण आधी आता तुम्ही EKYC मध्ये काही चूक केली असेल तर मला माहित नाही ताई. तुम्ही एकल महिला आहात, तुम्ही जर EKYC केली आहे आणि परभणी जिल्ह्यात नाही आले, ओके, परभणी जिल्ह्यामध्ये तुमच्या विभागात तुम्ही लिंकला शेअर करा, मी नाही करू शकत परभणीमध्ये. कोण आहे? गेट रोट. हे पोर्टलवरची कमेंट करू नका आता, आता नाही होणार काही, संपला विषय. आज 31 डिसेंबर शेवटची तारीख आहे, मी अगोदर पण सांगितलंय 10 वेळा. आता EKYCचा मुद्दा संपलेला आहे टोटल. आता जेव्हा हे वितरण पूर्ण होईल आणि दुसरं वितरण चालू होईल म्हणजे डिसेंबरचं जेव्हा, तेव्हाचा विषय येतो. आता बघू कोणाकोणाला हप्ता येतोय. तसं तर सगळ्यांनाच हप्ता आलेला आहे आपल्या या नोव्हेंबर महिन्याचा, पण आता बघूया अजून काही महिला असतील ज्यांना नाही का, ज्या पात्र आहेत त्यांना हप्ता मिळाला नाही. मला अजून एक सांगायचं आहे, हप्ता आला नाही आला नाही असं म्हणू नका. जर तुमच्या सर्व्हरला, बँकेच्या सर्व्हरला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला समजत नाही की हप्ता आला का नाही. आला का लक्षात? थांबा जरा, असं फिरवते हे. तर तुम्हाला हप्ता आला का नाही हे समजत नाही आणि सर्व्हरला प्रॉब्लेम असेल बँकेच्या तर आपल्याला नोटिफिकेशन सुद्धा येत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं एकदा अकाउंट चेक करून घ्या. अकाउंट कसं चेक करायचं तुम्हाला माहिती नसेल, गुगल पे, फोन पे वापरत असाल, तिथं मेसेज आलाय का बघा, तुमच्या अकाउंटला पैसे 1500 रुपये क्रेडिट झाले म्हणून टेक्स्ट मेसेज आलाय का ते चेक करा. जरी तुम्हाला हप्त्याचा मेसेज आला नसेल आणि तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले असतील तरी काही सांगू शकत नाही. असं होतं कधी कधी, आपण नेटवर्कमध्ये नसतो किंवा काही प्रॉब्लेम असतो, सर्व्हरला प्रॉब्लेम असतो, त्यामुळे अकाउंटला पैसे जमा होतात पण आपल्याला समजत नाही की पैसे आपल्या अकाउंटला जमा झाले. त्यामुळे एकदा चेक करून घ्या, तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. असं झालंय बऱ्याच महिलांबरोबर, आजही झालंय. वितरण किती वाजेपर्यंत चालू आहे आत्ता? आज वितरण साधारण 11:30 12 पर्यंत चालू राहील, काळजी करू नका. आजच चालू झाले ना. महाराष्ट्र बँकमध्ये नाही आहे. ओके, कुठे शेअर?
अरे मी असं म्हणलं, परभणी जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता ना, तर तुम्ही कुठे आहात? परभणी जिल्ह्यात आहात, बरोबर. तुमच्या जवळपासच्या कोणी महिला असतील, लाडक्या बहिणी असतील, तुम्ही कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपला असाल, तुम्ही फेसबुकला असाल, तुम्ही कुठेही असाल, आपल्या लाईव्हला शेअर करा ना, असं म्हणले मी. तुम्ही शेअर करा फक्त. तुम्ही ज्या गावात राहता ना त्या गावामध्ये ती लिंक आपोआप शेअर होते, तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त शेअर करायचं काम करा. करायचं असेल तर करा, नाही तर नका करू, मला काही प्रॉब्लेम नाही. मी तुमच्यासाठी सांगते, कारण का आपल्याला ती कमेंट याव्या म्हणून की वितरण झालं याच्यासाठी, ते तुमच्यासाठी असतं की तुमच्या जिल्ह्यामध्ये वितरण चालू आहे का नाही ते बघण्यासाठी तुमच्या जवळपासच्या नागरिकांना लिंक शेअर करा, असं माझं म्हणणं आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि हाईप सुद्धा करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं बेल नोटिफिकेशन दाबा, त्याशिवाय तुम्हाला माझे व्हिडिओ पाहता येणार नाहीत, कारण नोटिफिकेशन देतच नाही यूट्यूब, त्याच्यामुळं. जालना मध्ये हप्ता आला नाही ताई. ओके, येतील ताई, काळजी करू नका, बघू. ठाणे जिल्हा आले 1500 रुपये. ओके ताई, माझी दुसरी EKYC चुकीने नाही नाहीच्या जागी जागी आहे आहे झालं तर माझे पैसे. ताई नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणार आहे, काही काळजी करू नका. बाकी पुढचं पुढं बघूया. आता आता काही चुकी झाली असेल तुमच्याकडनं तर आत्ता आपण काही करू शकणार आहोत का? आता काहीच नाही करू शकत, का नवीन KYC करू शकत नाही. आत्ता तर सध्या वेळ अजून तरी या क्षणाला वेळ अजून वाढवून मिळालेली नाही, त्यामुळे आता काही करू नका. नोव्हेंबरचं वितरण सगळ्यांना होत आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि ही अपडेट तुम्हाला मी दिलेली आहे का, कारण मी पर्सनली बोलली आहे महिलांशी, त्यामुळे मला माहिती आहे नोव्हेंबरचं वितरण जे आहे ते सरसकट सगळ्यांना झालेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. जरी KYC चुकली असेल, KYC झाली नसेल तरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता येणारच आहे. जेवढी माहिती मला आहे तेवढं मी सांगितले. बाकी जर नाही आला हप्ता किंवा काही झालं तर आपण पुढे बोलणार आहोत, बघू त्याच्यानंतर. आता सध्या तरी सगळ्यांनाच हप्ता आलाय माझ्या माहितीप्रमाणे. बाकी जेव्हा वितरण पूर्ण संपेल ना त्यानंतर मी लाईव्ह घेते ना, तेव्हा मग कोणाला हप्ता आला नाही त्याच्यासाठी आपण नंतर बोलणार आहोत. मी आत्ता हप्ता आला नाही ह्याच्यावर कोणाशीच बोलणार नाहीये, कारण वितरण चालू आहे आणखीन. ताई सरकारपर्यंत निरोप द्या. ताई सांगितलेलं आहे सरकारला मी तसं, आता बघूया. आता काय माझं काम त्यांच्यापर्यंत बातमी पोहोचवायचं असतं, मी तेवढं पोहोचवलेलं असतं, बाकी तर त्यांच्याकडचं सगळं काम आहे ते, आपण त्याच्यावर काहीच नाही करू शकत. याच्यामध्ये खूप सारे मुद्दे आहेत ताई. अशाही काही महिला आहेत आपल्या ज्यांनी निकषामध्ये बसत नाहीत तरी फॉर्म भरलेले आहेत, बरोबर ना? मग सरकारला कसं कळेल ना की आता मी एकल आहे का नाही आहे आणि मी लाभ घेतेय, मग तिथं काही व्हायला नको म्हणून सरकारने हे नियम आपल्याला अगोदरच लावलेले आहेत, तिथं आपण काहीच बोलू शकत नाही. ताई मी KYC केली आहे, मग आम्हाला हप्ता येईल का? सातारा जिल्हा. हो येईल ना, आता ही KYC झाली नसेल ना तरी हप्ता येत आहे सगळ्यांना, माझ्या माहितीप्रमाणे, जी माहिती मी घेतली आहे. पुणे आले, हो पुण्यामध्ये वितरण चालू आहे, साताऱ्यामध्ये आले, ओके. अजून माझा उद्या एक व्हिडिओ येणार आहे, लक्षात घ्या, माझा उद्या एक व्हिडिओ येणार आहे, त्यामुळं व्हिडिओला अवश्य पहा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. राजकारणामध्ये मला कसं काम करू दिलं जात नाही किंवा माझ्याबरोबर कसं राजकारण केलं जातं, मला राजकारणामधून काही हवं आहे का, किंवा मी का काम करते राजकारणात, मी सोशलसाठी काम करते, या संदर्भात मी एक व्हिडिओ शेअर केला आहे फेसबुकला. तोच व्हिडिओ मी आता उद्या यूट्यूबला शेअर करणार आहे. इथं मला सर्व महिलांची मदत पाहिजे, सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे आणि शेअर करायचा आहे. एवढं तुम्हाला नक्कीच करावं लागणार आहे, कारण ते आपल्या कामासाठी महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, आपल्या कामासाठी, मी तुमच्यासाठी जे हे काम करतेय ना त्या कामासाठी महत्त्वाचा आहे आणि तो व्हिडिओ पण आपला त्या कामासाठी महत्त्वाचा आहे. म्हणून मी तो व्हिडिओ आता उद्या शेअर करणार आहे. आजच करणार होते पण वितरण सुरू झालं त्यामुळे उद्या करणार आहे. ओके, चला भेटू आपण नंतर. माझं काम झालेलं आहे, मी आता बराच वेळ लाईव्ह आहे. कोणीही लाईव्हला शेअर करत नाही आहात तुम्ही, आणि एकतर मी ते रोटेट करून आले ना त्याच्यामुळे प्रॉब्लेमच होतो. मग आडवी स्क्रीन असली ना की येत नाहीत लवकर लवकर लाईव्हला, ते नोटिफिकेशनच जात नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो. सर्वांनी लाईक करा. हप्ता नसेल आला तर काळजी करू नका, उद्या सकाळी आपण बोलणार आहोत. सर्वांना उद्यापासून म्हणजे उद्यापासून आपलं इंग्रजी नवीन वर्षाचं म्हणते बरं का मी, इंग्रजी नवीन वर्षाच्या उद्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे. त्यानिमित्त सर्वांना तुम्हाला माझ्याकडून आजच हार्दिक शुभेच्छा. उद्याचं उद्या बोलणार आहे, आजचं आज बोलणार आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षानिमित्त. तुमचे जे काही संकल्प मागच्या 2025 मध्ये अपूर्ण राहिले असतील तर ते सगळे तुमचे संकल्प पुढच्या 2026 मध्ये पूर्ण होत, हीच मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर करा. शेअर पण करा ताई, आपल्याला शेअर खूप महत्त्वाचं आहे. शेअर करणं का करणं, कारण का आपण जेव्हाही वितरणासंदर्भात लाईव्ह घेतो तुमच्या तुमच्या विभागातल्या महिला आपल्याशी कनेक्ट झाल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला कळतं की हप्ता कुठे आलाय कुठे नाही आलाय, कारण तुमच्यासारख्या अशा बऱ्याच महिला आहेत. आता थांबा, आज आत्ता eKYC झाली, आता eKYC झाल्यानंतर बघा म्हणजे पूर्ण झाली आहे. आता ह्याच्यानंतर जो अपडेट येईल, आत्ताच माझ्याकडे कमेंट आहे की 1 लाख महिलांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. आता ह्या महिला अशा आहेत ज्या ITR भरत आहेत किंवा मग ज्यांनी सरकारी कर्मचारी आहेत, 12,000 का काहीतरी सरकारी कर्मचारी आहेत, त्यांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. आणि महिला बाल कल्याण विभागाने आदेश दिलेले आहेत की त्यांच्यावर कारवाई करा म्हणून. किती? 12,000 कर्मचारी, सरकारी कर्मचारी. तर हे 12,000 झाले. आणि असा टोटल आकडा जे काय IT return म्हणजे नाही का IT विभागाकडनं ही माहिती आलेली आहे ती पण आहे. तर टोटल मला माझ्याकडे जो आकडा आहे तो 1 लाख सांगितले, पण अजून त्याची काय खात्रीशीर माहिती आलेली नाही. जी अपडेट आहे माझ्याकडे मी ती तुम्हाला सांगितली की 1 लाखाच्या आसपास अपडेट आहे. म्हणजे हे फॉर्म अपात्र आहेत. तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही बरं का, तुमचा फॉर्म अपात्र होईल असं मी अजिबात म्हणत नाही बरं का.
ज्या महिला पात्र आहेत त्यांना 100% लाभ मिळणार आहे. जे निकषामध्ये बसत नाहीत त्यांचा फॉर्म अपात्र होणार आहे म्हणजे आहेच, इथं काहीच तडजोड नाही. ह्याच्यावर आपण दुपारी एक व्हिडिओ शेअर केलाय की तुम्हाला तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की कोणाकोणाचा फॉर्म आता अपात्र होणार आहे जानेवारी महिन्यापासून. त्याचं थंबनेल थोडं नंतर चेंज करणार आहे, तर तो व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पहा. अंगणवाडी नाही आले पैसे, येतील येतील, उद्या घेऊ आपण लाईव्ह या संदर्भामध्ये, उद्या बोलूया. जाता जाता सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बेल नोटिफिकेशन दाबा, त्याशिवाय आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही. चला तर मग भेटू परत. तुमच्या विभागातील तुमच्या महिलांपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला अवश्य शेअर करा. उद्याचा माझा व्हिडिओ जो येणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही अवश्य पहा तो व्हिडिओ, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो माझ्यासाठी तर आहेच, पण तुमच्यासाठी सुद्धा आहे, आपण जे काम करत आहोत त्या संदर्भामध्ये. सोलापूर डिस्ट्रिक्ट आले, ओके. आचारसंहिता चालू आहे तरी पण हप्ता आलाय ना. सर्व नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आला 1500 ताई, ओके चला ठीक आहे. लाईव्हला शेअर करा सर्वांनी, भेटू परत एकदा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.